ब्रह्मलीन परमहंस भगवान श्री पुंडलिक महाराजांची थोरवी वर्णण्यासाठी श्री पूजनीय स्वामी भास्करानंद सरस्वती, कोल्हापूर लिखित पूंडलिका भेटी या स्मरणिकेची मदत घेऊन परमपवित्र चरित्रकथा तुटक्या शब्दात थोडक्यात क्रमशः श्री पुंडलिक माऊलीय चे चरणी समर्पित आहे. वर्णावी ती थोरवी एका सद्गुरूंची, येरा मानवाची कामा नये. स्टार सद्गुरू समर्थ कृपेचा सागर, मनी वारंवार आठवावा. भाग 9. जंगल में मंगल. निफाड स्टेशनवरून निफाड गाव 1-1.5 मैल दूर असावे. भक्तांसह चाललेले श्री बाबा थोडे चालून जाऊन गाव येण्यापूर्वीच मध्येच लागलेल्या निर्जन अमराईत स्वस्थ बसले. दुपारची 12 वाजण्याची वेळ होती. पुढे चालत जाणे तरी जरुरी होते, पण श्री बाबा तेथे बसून आम्ही जेवतो बुवा असे म्हणू लागले. जवळचे सहकारीही भुकेने त्रस्त होऊन कोठून आपण या श्री राधाकिसन बुवा बरोबर या बाबांच्या नादी लागून प्रवासाला निघालो असे मनोमन विचार करीत तळमळू लागले. त्याचवेळी फियाटमधून आपल्या आजारी बहिणीला भेटायला निघालेली एक महिला श्री बाबाचे तेजपुंज रूप पाहून तिथे उतरून चौकशी करून त्यांचे दर्शन घेऊ लागली. तेव्हा तीर्थ द्या ना बुवा आजाऱ्याले असे म्हणून श्री बाबांची कथा सांगत ते तीर्थ श्रद्धेने त्या बहिणीला पाजले. तीर्थमुखी जाताच जादू केल्याप्रमाणे तिची ती मस्तकदुखी क्षणात थांबली. ते पाहताच कृतज्ञतेने भारवून जाऊन पंचपक्वान्नांचे भले थोरले ताट भरून ती महिला फियाटने लगबगीने त्या अमराई स्थळी आली. श्रीबाबांचे मघाप्रमाणेच तेथे दर्शन घडताच तिने प्रेमपूर्वक श्रीबाबांना त्याचबरोबर सोबतच्या भक्तगणांना पोटभर खाऊ घातले. त्यांची जेवणे उरकेपर्यंत त्या महिलेने येताना सांगितलेला बँडचा लवाजमा तेथे हजर झाला. मग तेथूनच मोठ्या हर्षाने श्रीबाबांची निफाड गावापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येऊन त्या आजारी बहिणीकडे दर्शन पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर श्री राधाकिसन बुवाच्या सल्ल्यानुसार त्या महिलेनेच फियाटने श्रीबाबांसह भक्तगणांना गांजरवाडी या गावी पोहोचविले. भक्ताधीन श्री पुंडलिक बाबा गांजरवाडी गावी आल्यावर श्री बाबांची नयनरम्य गोजिरी मूर्ती पाहून तेथील ग्रामस्थ प्रसन्न झाले. श्री राधाकिसनबुवा यांनी रात्री कीर्तनातून श्रीबाबांचा सर्वांना यथार्थ परिचय करून दिला. त्यापूर्वी दुपारी असे घडले की श्री राधाकिसनबुवांना संत तुकारामाप्रमाणेच आपल्या हातूनही भक्तिपर काही अभंग रचले जावेत असे मनोमन वाटत असे. तोच भाव मनी ठेवून ते श्रीबाबांचे दर्शन घेताना बाबा म्हणाले होते, अन्नत पुण्य पाहिजे ना बुवा, एक अभंग होते जा. अगदी याच वचनानुसार श्री राधाकिसन बुवा सारख्या अगदी सामान्य अल्पशिक्षित साध्याभोळ्या व्यक्तीकडून श्री बाबांच्या कृपेनेच त्यांच्या अवताराविषयी एक अभंग रचला गेला. पुढे त्यांनी बरेच प्रयत्न करूनही दुसरा कोणताही अभंग त्यांना रचता आला नाही. या स्वरचित अभंगावरच त्यांनी रात्री कीर्तन करून श्री बाबांचे महात्म्य गायले होते. त्यांचा तो अभंग असा होता की, जगतारावया अवतार घेशी आशीर्वाद देशी भक्तजना सन 1932 सालात आला भगवंत अवताराशी.
पुंडलिक पिता खंडूजी हे नाव भावार्थाने देव बाळ झाला. सत्यभाग्यवती मंजुळा ही आई, तिच्या पोटी येई पुंडलिक. धरला अवतार काटेपूर्णातिरी गोरेगावनगरी जन्म झाला. चैत्रशुद्ध पंचमी, रोहिणी नक्षत्र, वंश हा पवित्र धनगराचा. राधाकिसन म्हणे ओळखीला देव पुंडलिक नाम अवताराचे. गांजरवाडीहून श्री बाबा तारुखेडा येथे आले. येथे गोदावरीच्या तटावरील श्री मृगव्याघेश्वर मंदिराच्या परिसरात ते अगदी मुक्तपणे हिंडले. येथे अनेकांनी त्यांचे दर्शन घेतले. येथेच मग दातळीला घेऊन जाण्यासाठी तेथील ग्रामस्थांनी आणलेल्या खासगाडीतून भक्तांसह श्री बाबा दातळीला येऊन पोहोचले. साक्षात भगवंत स्वरूपी श्री पुंडलिकबाबांचे चरण आपल्या गावी लागताच इतक्या दिवसाची समस्त दातळीकरांची इच्छा पूर्णपणे तृप्त झाली. गावात त्या निमित्त केलेली भव्य सजावट व सडा रांगोळ्यांनी एक वेगळेच जल्लोषपूर्ण वातावरण येथे तयार झाले होते. भाविकांची पूज्य श्री बाबांच्या दर्शन पूजनासाठी, त्यांचे मुखातील मधुर शब्द ऐकण्यासाठी एकच एक गडबड उडून गेली होती. श्री बाबांचा एकंदर येथे 3 दिवस मुक्काम झाला. तिन्ही दिवस श्रीराधाकिसबुवाने स्वरचित कीर्तने करून सर्वाची मने प्रफुल्लित केली. येथून परत गावोगावी जाण्याविषयी वारंवार सांगितल्यानुसार श्री राधाकिसन बुवा कोंडगाव, सिन्नर मार्गे श्री बाबांना नाशिकला घेऊन गेले. 14 डिसेंबर 1949 या दिवशी श्री राधाकिसन बुवा समवेत श्री पुंडलिकबाबा श्री संत गाडगेबाबांच्या धर्मशाळेत आले. श्री संत गाडगेबाबांचा मुक्काम तेव्हा तेथेच असल्याने प्रथमच त्यांची या गोरेगावच्या भगवान स्टार परमहंस श्री पुंडलिकबाबा समक्षच प्रेमभेट घडली. श्री बाबाच्या दर्शनाने आनंदून जाऊन त्यांनी श्री राधाकिसनबुवाला श्री खंडुनाना व गोरेगावकर पचकमेटी तुम्हाला शोधत असल्याचे सांगितले. खरब खरवडीला श्री बाबाच्या लीलेनेच झोपी गेलेल्या पंचकमेटीच्या श्री माणिकरावांना दुसऱ्या दिवशी उठल्यावर श्री गोविंद खराटेकडून श्री राधाकिसनबुवासह श्री बाबा नाशिकला गेल्याचे समजले.
त्यांनी गोरेगावी जाऊन हे सांगितल्यावर श्री खंडूनाना व इतर भक्तविश्वस्त मंडळी चिडून त्यांनी मूर्तिजापूरला श्री राधाकिसनबुवा विरुद्ध श्री पुंडलिक देवाला चोरून नेल्याची तक्रार पोलीस चौकीत नोंदविली.
नंतर श्री अण्णाजी मुंडेसह श्री खंडुनाना स्वतःच श्री बाबांच्या शोधात रेल्वेने नाशिककडे येऊन आजूबाजूच्या गावी त्यांचा शोध घेऊ लागले. श्री संत गाडगेबाबांच्या कानी पण ही तक्रार घातल्यावर त्यांनीच दातळीला पाठविल्यानुसार नुकतेच ते तिकडे गेले होते व श्री बाबा येथे येऊन पोहोचले. श्री बाबांच्या त्या दिवशी रात्रभर त्या धर्मशाळेतच मुक्काम घडला. त्यावेळी श्री अच्युतरावदादा सिरसोकरही तेथे उपस्थित होते. क्रमशः.